शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा आमचा संकल्प आहे, कारण शेतकऱ्यांना आम्ही ऑलरेडी मोफत
अनुदान शेतकऱ्यांना चोवीस तास वीज देणार. सर्वात अगोदर आपण पाहणार आहे की अतिवृष्टी नुकसान भरपाई सत्तर हजार शेतकऱ्यांना आठ दिवसात जमा होणार. कोणत्या शेतकऱ्यांना जमा होणार? आतापर्यंत जिल्ह्यातील चार लाख अस्सी हजार सहाशे अस्सी शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टीचं रक्कम जमा झाली आहे. ही रक्कम पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये असून जवळपास अस्सी टक्के शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहेत. उर्वरित एक लाख शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा होणे बाकी आहे. यातील सत्तर हजार शेतकऱ्यांनी मंजुरी पूर्ण झाली असून आठ दिवसात रक्कम जमा होईल अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोमवारी पत्रकारांशी देण्यात आलेली आहे. प्रशासनाच्या आदेशानुसार तालुका मंडळी पंचनामे करण्यात आले. एकूण पाच लाख ब्याण्णव हजार आठशे एकोणसत्तर शेतकऱ्यांपैकी छत्तीस हजार सातशे बारा शेतकरी अद्याप ई के वाय सी केलेली नाही, त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. हा सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हे आनंदाची बातमी ठरणार आहे की त्यांना आठ दिवसात पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. कर्जमाफीबद्दल सुद्धा पाहणार आहे. कर्जमाफी सरसकट कर्जमाफीचे आश्वासन हवेत, खासदार सुप्रिया सुळे यांची टीका. विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले सरसकट कर्जमाफीचे आश्वासन अद्यापही पूर्ण न झाल्याने यही समय है यही समय हे टॅगलाईन नेमकी कशा प्रत्यक्षात उतरणार असा सवाल खासदार सुप्रिया सुळे यांनी केला. राज्यात वाढते शेतकरी, शिक्षक तसेच जलजीवन मिशनचे कर्मचारी आत्महत्येमुळे निर्माण झालेल्या गंभीर परिस्थितीवर खासदार सुप्रिया सुळे यांनी आज कराडमध्ये सरकारवर टीका केली. यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त पत्रकार परिषद खासदार सुप्रिया सुळे बोलत होते. अजून एक शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांना दिवसा चोवीस तास म्हणजे चोवीस तास वीज मिळणार आहे. मी मुख्यमंत्री आहे जोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, तसेच सौर ऊर्जा प्रकल्पातून मिळणाऱ्या विजामुळे भागातील शेतकऱ्यांना चोवीस तास वीज उपलब्ध करून देईन असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारसभेत सांगताना सांगितलं की शेतकऱ्यांना चोवीस तास वीज देणार आणि लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. त्यानंतर पाहणार आपण की सोळा लाख शेतकऱ्यांना मिळाले अनुदान. कोणते सोळा लाख शेतकरी आहेत त्यांना अनुदान मिळालेलं आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळे एक जून ते सप्टेंबर या कालावधीत नुकसान झालेल्या नाशिक विभागातील शेतपिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. कोरडवाहू असो, बागायती असो, बहुवर्षी पिकांसाठी तीन हेक्टरपर्यंत मर्यादित प्रति हेक्टर जाहीर केलेले अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आलेले आहेत. हे अनुदान विभागातील पाचही जिल्ह्यात वितरित करण्यात आले आहे. आतापर्यंत विभागातील सोळा लाख एकोणसत्तर हजार पाचशे एकोणीस शेतकऱ्यांच्या खात्यात नव्वद हजार तीनशे साठ लाख रुपये एवढं अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.